अहो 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 अहो, पुरे झाले आता कोकरवडे. चला बघू, 30 वर आला.
निघायचं म्हणतेस?
आता बघा, बारशीला निघायचं ते तेरशीचा मुहूर्त धरला. असं हो का माहेरी आलेल्या लेकीगत?
माझं माहेरच आहे संतू हे.
पण मी हाय की सासरची सुडकरी.
अगं अगं पण संतांचा निरोप तर घेऊ दे मला.
चला बघू, चला. नग नग, तुम्ही अडकशिला. मधात सापडलेली मुंगी बाहेर नाही निघायची. चला चला बघू. अहो चला की.
जोहार मायबाप जोहार.
चोखोबा.
निघाला सा काका?
अहो, बाय बाय, तिकडे काम पडल्यात मुलुकभर. सण आलाय होळीचा, टिमक्या घडवायला पाहिजेत बाळगोपाळासाठनं.